आषाढी वारीनिमित्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरीकडे निघालेल्या भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या आदेशानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्हीआयपी दर्शन बंद करण्याची सूचना दिली आहे. या सूचनेची तात्काळ अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे भाविकांना पदस्पर्श दर्शनासाठी कराव्या लागणाऱ्या प्रतीक्षेचा कालावधी निम्म्यापेक्षा कमी झालाय. आणि या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी माऊली डांगे.
सहा जुलै रोजी होणाऱ्या आषाढी यात्रेच्या सोहळ्यासाठी आता अवघे चार दिवस उरलेत. आपण बघितलं तर आज पंढरपूरमध्ये चार दिवस आषाढी यात्रेला सोहळ्याला लागले असले तरी सर्व संतांच्या पालख्या हे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. आपण पाहिलं तर हजारोच्या संख्येने आज पंढरपूरमध्ये दर्शन पदस्पर्श दर्शनासाठी भाविक दाखल झाले आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आता विठ्ठल गाभाऱ्यामध्ये आहे. आपण बघितलं तर पदस्पर्श दर्शनासाठी तासन तास दर्शन रांगेमध्ये थांबावं लागत होतं. आपण जी पुढारी न्यूजनं जी व्ही I P दर्शन बंद करण्याची बातमी दाखवल्यानंतर प्रशासनाला आता कुठेतरी जाग आलेली आपल्याला पाहायला मिळते. पालकमंत्री जयकुमार गोरे असतील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश काढला की व्ही I P दर्शन बंद केल्यामुळे पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये सुद्धा वेळ वाचलेला आहे. आपण आता पाहू शकतो की हीच ती दर्शनाची रांग आहे की आपण काही भाविक माझ्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माऊली, कधी लागला होता दर्शनाला?
चार वाजता.
चार वाजता लागला होता.
हो.
अजूनही भाविक माझ्याबरोबर आहेत. काय काय सांगाल, कधी दर्शनाला लागला होता तुम्ही?
आम्ही चारला दर्शनाला लागलो.
दर्शन रांगेमध्ये काय काय सुविधा आहेत?
साऱ्या सुविधा आहे, नाश्ता पाणी समजा सुविधा.
बाबा, तुम्ही काय सांगाल, कधी लागला होता दर्शनाला?
आजच चार चार वाजता.
चार वाजता लागला होता.
हो.
तुम्ही काय सांगाल, कधी लागला होता दर्शनाला?
सकाळी चार वाजता.
काय वाटलं होतं दर्शन झाल्यामुळे?
आनंद वाटतो.
आपण बघितलं तर व्ही I P दर्शनामुळे जवळपास सात ते आठ तास दहा तास लागत होते पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये. आता व्ही I P दर्शन बंद केल्यामुळे आता अवघ्या चार तासामध्ये पदस्पर्श दर्शन होत आहे. आपण पाहिलं तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढलेल्या आदेशामुळे आता आपण पदस्पर्श दर्शन रांग ही आता अवघ्या दोन चार ते पाच तासामध्ये पदस्पर्श दर्शन मिळत असल्यामुळे ते भाविकांमधून सुद्धा आता समाधान व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतंय. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.